हे मंडळी, कसा आहेसा, बरा आहेसा? तर आज ॲक्च्युली गणपती विसर्जनचा दिवस आहे. <clears throat> तर 10 दिवस कसे गेले काय कळलं नाही, लवकरच 10 दिवस गेलेले आहेत. आणि आता इथं तयारी चालू आहे सगळ्यांची.
आम्ही आमच्या आत्यांच्या सगळ्या मामाच्या आम्ही 2-3 दिवशी
प्रतुल्या अगरबत्ती वगैरे लावतोय जी
परवा
तिरकं नाही बसणार बा, सरळ राहून देते तसंच वर.
बाप्पाला. आणि इथं पण सगळीजण आरतीसाठी आलेले आहेत. पाहू शकता मागे सगळे बसलेले आहेत.
रात्रीच्या पाऊस यायचा तवा भाता नाही गेले.
तर आता आरती करून विसर्जनाला जायचं आहे.
ए ए ए, खाली नाही टाकायचा.
तर चला पहिला आरती उरकून घेऊया आणि गणपती बाप्पा पुढच्या वर्षी लवकर या.
खुश होते.
त्याला ते कडेलाच लागत होत.
जा जा.
हा, चला.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा दयाची.
शुक्रवार मंगळवार तुम्ही ते करत नाही, ते गेल्यावर तसं ओवाळायचं, पूर्ण हे करायचं, मग ठेवायचं.
तर आरती झालेली आहे इथे.
ते बाहेर हा सगळ्यांना ते आणि मग बाळाला बिलाला दिलं दिलं. थांब थांब, मम्मी
आरती घेतली का? आरती घेतली? घेतली का आरती? आरती घेतली.
धर प्रतुल्या.
तर गणपतीचा प्रसाद, आवडता प्रसाद गणपती बाप्पांचा मोदक,
उकडी मोदक.
उकडी मोदक आहे.
उकडी मोदक.
धर, धर.
प्रशांत ते.
जागोने चान्स मारला आणि दुसरा मोदक गपचूप तिथं हडप केलेला आहे.
नाही हो.
आमची पलक
मोदक खाती
मोरया म्हण.
जी बाप्पा करते.
मोरया.
खावा खावा.
मोरया.
खावा खावा खावा, छान छान.
मोरया गणपती बाप्पा मोरया.
अरे वा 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 वा.
वा वा वा.
पलक बघा आमची मोदक खात आहे.
न्याम न्याम न्याम. हा मोदक.
गणपती बाप्पा मोरया.
हा, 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 अरे अरे हो हो.
लवकर या, पुढल्या वर्षी लवकर या.
जाती गणपतीला
या या या. आमचे गणपती बाप्पा आज
मोरया. ते चालले गणपती.
पाच घे, पाच, चार नाही,
विसर्जन होणार आहेत आणि
पाच घे पाच.
पाच घे.
आता <laughs> 10 दिवस कसे गेले, 10 नाही 11 दिवस कसे गेले ते कळालंच नाही.
हे बाळ ती वाली टोपी घालतो का फक्त तू?
तर खरंच खूप छान दिवस गेले, मस्त वाटलं, अगदी घर प्रसन्न होत आहे.
ती बाबांची ना तसली.
तर गणपती बाप्पा मोरया. पुढच्या वर्षी
मंगलमूर्ती मोरया, पुढच्या
लवकर या.
पुढच्या वर्षी लवकर या.
वर्षी लवकर या.
तर <laughs>
गणपती बाप्पा मोरया.
थांब एक तांब्या घेऊन आण.
गणपती, आम्हा सगळ्यांची इच्छा आहे की गणपती बाप्पाने आपल्या प्रत्येकाच्या कुटुंबाला अनेक छान आशीर्वाद द्यावं. आपलं पुढचं वर्ष आणि कायमस्वरूपी आपण खूप छान आणि निरोगी राहावं अशी आमची गणपती बाप्पांच्या चरणी प्रार्थना आहे. तर आपण सगळ्यांनी पण आनंदात राहावं.
काकू, पलकला मी काय घेणार?
मम्मी जाऊन घेऊ. मग आपण बरोबर उभा राहा.
बाप्पा
मोरया!
मोरया
मंगल मूर्ती
मोरया!
मोरया,
पुढच्या वर्षी
लवकर या.
लवकर या.
GanpatiBappaMorya, GanpatiBappaMorya.
गणपती चालले गावाला,
चैन
चैन
चैन पडेना
पडेना आम्हाला, आहे ना,
पडेना.
आम्हाला.
आहे ना पलक, चैन पडेना ना आम्हाला. जी बाप्पा कुठे?
गणपती बाप्पा मोरया.
जी बाप्पा, जी बाप्पा, जी बाप्पा आहे, जी बाप्पा आहे.
1 2 3 4 गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा ये नाही तर
अर्धा लाडू
मोर्या
तोंडात नका.
चंद्रावर, गणपती बसले उंदरावर.
मोर्या म्हण, मोया म्हण, मोर्या म्हण, मोया.
मोरया मोरया.
मोरया.
मोरया मोरया.
हो,
वरती जीजी बाप्पा आहे.
काय होय बुबू आहे हो, कुत्रा आहे वरती.
हा.
मुलगी बसली ना वरती.
ओ जू ऊ.
हो,
गणपती बाप्पा सगळ्यांच्या मनोकामना पूर्ण होत अशी तुमच्या चरणी प्रार्थना आहे. सगळ्यांना सुखी, आनंदी, निरोगी आयुष्य मिळू देत आणि सगळ्यांच्या पाठी तुमचा आशीर्वाद नेहमी असो.
नाही नाही, खाऊ खाऊ खाऊ,
छान.
त्यात गोल गोल आहे ना, त्यात कसं बारीक आहे ना.
बोट त्याच्या आतमध्ये घाला आणि मग फू.
दोन्ही बोट बारीक करून.
हे पहा, इथं जाग्यावर जरासा गणपती हलवत आहे.
हे बघ, टोपी घातली, हे बघ.
हा, हॅलो जरा.
फुगडी खेळायची, फुगडी.
हा, तर इथं बघा, आता जवळपास सगळी तयारी झालेली आहे आणि आता सगळं जे काय विसर्जन करायचं आहे ते सगळी वस्तू घेतलेल्या आहेत. आता गणपती बाप्पांना प्रतुल्य तिकडनं हे करत आहे, घेत आहे तिकडनं. तर प्रतुल्य घे, चल. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती,
मोरया, मोरया, मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती चालले गावाला,
चैन पडेना मला.
गणपती चालले गावाला, गणपती चालले गावाला. ए जी बाप्पा, जी बाप्पा. अरे वा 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 वा, छान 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 छान.
ऋषी
लवकर या.
गणपती चालले गावाला, चैन पडेना आम्हाला.
बंद करू काय रे?